विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांनी घेतला सांगली जिल्ह्याचा आढावा. राज्यात सध्या घडत असलेले संवेदनशील गुन्हे, घडत असलेल्या जातीय धार्मिक घडामोडी तसेच आगामी काळात असलेले विविध सण उत्सव या अनुषंगाने माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर श्री सुनील फुलारी यांनी सांगली जिल्ह्याची आढावा बैठक आज घेतली आहे. सदर बैठकीमध्ये राज्यात सध्या घडत असलेले बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर तसेच महिलांविषयीचे विविध गुन्हे, जातीय व धार्मिक तणावाच्या घडामोडी या अनुषंगाने घ्यावयाची दक्षता व करावयाच्या विविध उपाययोजना याबाबत सांगली जिल्ह्याच्या सविस्तर आढावा घेतला. यामध्ये विशेषतः मुली व महिला यांचे बाबतीत घडणाऱ्या गुन्ह्याबाबत तात्काळ प्रतिसाद देऊन गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करण्याबाबत, त्यांच्यावर कडक प्रतिबंधक कारवाई करण्याबाबत दामिनी निर्भया पथकाने सतर्क राहून गस्त दरम्यान महिलाविषयक गुन्ह्यांना प्रतिबंध करणे, शाळा कॉलेजमध्ये जाऊन मुलांना मार्गदर्शन करणे, अनुसूचित अनुचित घटनेवर तात्काळ कायदेशीर कार्यवाही करणे अशा सूचना दिलेल्या आहेत. जिल्ह्यात घडत असलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माहिती घेतली. कासेगाव येथील फायर आर्मचा वापर करून केलेल्या खुनाचा गुन्हा लवकर उघडकीस आणल्याबाबत तसेच हरिपूर येथील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणल्याबाबत सरांनी सर्व टीमचे अभिनंदन केले आहे. फायर आर्मच्या बाबतीत विशेष पथक तयार करून यामध्ये सक्रिय असणाऱ्या टोळ्यांना व इसमांना शोधून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. पोलीस ठाणे हद्दीत नवीन अद्ययावत करण्यात आलेली बीट मार्शल पेट्रोलिंग व्यवस्था, रात्र गस्तीमध्ये केलेले बदल, सराफ कट्टा, बाजार अशा गर्दीच्या ठिकाणी चालू केलेली पायी पेट्रोलिंग तसेच माननीय वरिष्ठांच्या आदेशाने वेळोवेळी राबवण्यात आलेली कोम्बिंग ऑपरेशन्स अशा विविध उपायामुळे जुलै दोन हजार तेवीस अखेरच्या तुलनेत जुलै दोन हजार चोवीस अखेर गुन्ह्याचे प्रमाण कमी करण्यास सांगली पोलिसांना यश मिळाले असल्याबाबत माहिती घेऊन याबाबत समाधान व्यक्त केले. यापुढे भविष्यात देखील घडणार.
बंदोबस्त, सुरक्षा व्यवस्था, नागरिकांना मदत करणे या सगळ्यांचा आढावा घेऊन उहापोह करण्यात आला. भाविकांना आणि नागरिकांना चोख सुरक्षित व्यवस्था मिळेल, सामाजिक वातावरण चांगले राहील याची काळजी घेण्यात आलेली आहे. प्रतिबंधक कारवाई क्वालिटी आणि इफेक्टिव्ह राहील हे सुद्धा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. माझ्या नागरिकांना विनंती आहे की त्यांनी पर्यावरणपूरक आणि जातीय सलोखा, सामाजिक शांतता कायम राहील अशा प्रकारे हा उत्सव साजरा करावा. पोलीस त्यांना मदत करण्यास कटिबद्ध आहे. कोणतीही अडचण आल्यास त्यांनी स्थानिक पोलीस स्टेशन किंवा जिथे पेट्रोलिंग हे सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि कोणत्याही भागात मदतीची गरज भासल्यास आपण कृपया कळवावे. आपल्या शाळा कॉलेजलाही भेट द्यायची असल्यास आमचे निर्भया पथक आणि स्थानिक पोलीस अधिकारी शाळा कॉलेजला भेट देतील, त्याचे आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि जे गुन्हे घडतील त्याच्यात तातडीने दखल घेणे, आरोपींना अटक करणे आणि दोषारोप कोर्टात दाखल करणे हे सगळं प्रोफेशनल पद्धतीने तज्ज्ञांच्या मदतीने करण्यात येईल.
पोलिसांनी हलगर्जीपणा केल्यास कारवाई.
नाही, यामध्ये आमच्या पोलीस खात्याकडून आमचे अंमलदार आणि अधिकारी कुचराई करतील, असंवेदनशील नाही वागतील आणि कारवाई करण्यास विलंब लावतील तर नक्कीच खात्यामार्फत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल आणि त्यांना विभागीय चौकशी आणि इतर कारवाईत सामोरं जावं लागेल.
Thanks.
धन्यवाद.